14 मार्च 2025ला जे होणार IPL आहे, 2025मध्ये जे होणार आहे आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांनाच आतुरता लागली आहे की हे IPL कधी चालू होणार आहे. तर दुबईमध्ये चालू असलं, दुबईमध्ये जेदा या सिटीमध्ये इंडियन टीमचे पूर्ण IPL auction पार पडलेलं आहे. आणि ऑक्शन पार पडल्यानंतर मित्रांनो, त्यामध्ये टॉप 10चे 10 प्लेअर लिस्ट केलेले आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त किंमत कोणाला भेटली, या सगळ्या गोष्टींची आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, marathi cricket visionमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. सगळ्यात महाग प्लेअरमध्ये टॉप 10मध्ये 10 नंबरवरती येतात मित्रांनो बेन स्टोक्स. बेन स्टोक्स यांना 16 कोटी 25 लाख रुपये इतकी किंमत, भरभक्कम किंमत देऊन चेन्नई सुपर किंग्स या टीमकडून त्यांना विकत घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या 9व्या नंबरवरती येतात मित्रांनो कॅमरन ग्रीन. कॅमरन ग्रीन यांना 17.50 म्हणजे 17 कोटी 50 लाख एवढी किंमत भेटलेली आहे आणि मुंबई इंडियन्स या टीमने त्यांना विकत घेतलेलं आहे. आठव्या नंबरवरती येतात मित्रांनो चहल. चहल यांना 18 कोटी रुपये इतकी चांगली किंमत भेटलेली आहे. 18 कोटी रुपयाला पंजाब किंग्ज इलेव्हनकडून त्यांना विकत घेण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर सातव्या नंबरवरती येतात अर्शदीप सिंग. अर्शदीप सिंग हे एक फास्टर बॉलर आहेत, इंडिया टीमकडून खेळले खेळले जाणारे. त्यांनासुद्धा मित्रांनो अर्शदीप सिंग यांना पंजाब किंग्ज इलेव्हनकडून 18 कोटी रुपये एवढी किंमत भेटलेली आहे. त्यानंतर मित्रांनो सॅम करन सहाव्या नंबरवरती येतात. 6 नंबरला 8 18.5 कोटी रुपये इतकी किंमत सॅम करन यांना पंजाब किंग्ज इलेव्हनकडूनही भेटलेली आहे. त्यानंतर नंबर 5वरती मित्रांनो पॅट कमिन्स येतात. सनरायझर्स हैदराबाद या टीमने पॅट कमिन्स यांना विकत घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो चौथ्या नंबरवरती व्यंकटेश अय्यर येतात. व्यंकटेश अय्यर यांना 20 कोटी 75 लाख इतकी कलकत्ता नाईट रायडर्स या टीमकडून किंमत भेटलेली आहे. त्यानंतर मायकल स्टार्क यांना चेन्नई सुपर किंग्स आणि मायकल स्टार्क यांना कलकत्ता नाईट रायडर्सकडून 24 कोटी रुपये इतकी किंमत भेटलेली आहे. नंबर 2वरती येतात मित्रांनो श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यर यांना 26 कोटी 75 लाख रुपये इतकी पंजाब किंग्स या टीमकडून किंमत देण्यात आली आहे, विकत घेण्यात आलेला आहे. आणि नंबर 1वरती येतात तर सगळ्यात आपले सगळ्यांचे आवडते प्लेअर मित्रांनो ऋषभ पंत. ऋषभ पंत यांना लखनौ जायंट्स या टीमकडून 27 कोटी रुपये इतकी किंमत देऊन विकत घेण्यात आलेले आहे. अशा प्रकारे टॉप 10चे हे 10 प्लेअर आहेत मित्रांनो. खूप जबरदस्त किंमत देऊन या सगळ्याच प्लेअरांना जवळजवळ 10 टीमने विकत घेतलेला आहे आणि 182 प्लेअरला या 10 टीमकडून 680 कोटी रुपये इतकी प्रचंड किंमत खर्च करण्यात आली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन क्रिकेटचे व्हिडिओ आणि नवनवीन क्रिकेटचे अपडेट पाहण्यासाठी marathi cricket vision या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.